दोन मुलींच्या हत्येप्रकरणी पुण्यातील राजगुरुनगर बंदची हाक देण्यात आलेली आहे. राजगुरुनगर शहरातील दोन चिमुकल्यांवरती अत्याचार करून हत्या केल्याच्या निषेधार्थ राजगुरुनगर शहरच बंद ठेवण्यात येणार आहे. मुलींची हत्या करून त्यांचा मृतदेह पिंपात टाकण्यात आलेला होता. हत्येच्या निषेधार्थ राजगुरुनगर शहरातील सगळे व्यवहार हे आज बंद राहणार आहेत. खेड तालुक्यातल्या अनेक सामाजिक संघटना या बंदमध्ये सहभागी होणार आहेत. सगळ्यांनी एकत्रित येत सामूहिक पद्धतीनं श्रद्धांजली अर्पण केलेली आहे आणि त्यानंतर आता राजगुरुनगर बंदची हाक दिलेली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अविनाश यांच्याकडनं. अविनाश, काय अधिक माहिती या संपूर्ण घटनेसंदर्भात?
प्रज्ञा, आता आपण पाहिलं कालपासून ज्या पद्धतीने या दोन सख्या बहिणींची हत्या झाली होती अल्पवयीन, आणि त्यानंतर संतप्त नातेवाईकांनी राजगुरुनगर जे खेड पोलीस स्टेशन आहे त्या समोर ठिय्या आंदोलन केलं होतं आणि संतप्त नातेवाईकांचं म्हणणं होतं की या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी, त्यासोबतच आम्हाला जशा पद्धतीने न्याय हवा त्याच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जशा पद्धतीने या घटना घडतायत याच्यावर अंकुश आणणं देखील गरजेचं आहे. त्याच्यामुळे विविध सामाजिक संघटना ज्या आहेत त्या याच्यामध्ये सहभागी झालेल्या होत्या. रात्री उशिरापर्यंत हे आंदोलन सुरू होतं आणि शेवटी जे पोलीस अधीक्षक आहेत पंकज देशमुख, त्यासोबतच इथल्या तहसीलदार आहेत ज्योती देवरे यांच्या मध्यस्थीनंतर त्यांनी मृतदेह ताब्यात घेतले. रात्री या दोन मुलींचा जो आहे तो दफनविधी झाला. मात्र सामाजिक संघटना ह्या अजूनही त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत की इथे ज्या पद्धतीने घटना घडतीये त्याचा तीव्र संताप आहे सगळीकडे. राजगुरुनगर शहर असेल, पुणे जिल्हा असेल, इथे या सगळ्या गोष्टीचे पडसाद उमटत आहेत. त्याच्यामुळे आज राजगुरुनगर शहर बंद करण्याचा इशारा हा सामाजिक संघटनेने दिला होता. त्या पद्धतीने आज सकाळपासूनच हे बंदचं चित्र आपल्याला राजगुरुनगर शहरामध्ये दिसतंय आणि आता दुपारी इथे एक मोर्चा काढून हे जे निवेदन आहे ते तहसीलदार प्रांत यांना देण्यात येणार आहे आणि याविषयीची जी कडक भूमिका आहे, कठोर भूमिका ही प्रशासनाने घ्यावी अशी आग्रही भूमिका या सामाजिक संघटना करतायत. संपूर्ण महाराष्ट्रातून इथून काही सामाजिक संघटना आहेत त्या या मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याचं आता समजतंय. प्रज्ञा.
नक्कीच. आणि अविनाश, अशा संपूर्ण ज्या घटना घडतायत त्यामुळे त्या काळीमा फासणाऱ्या आहेत समाजाला आणि त्याचबरोबरीनं एक जो संदेश दिला जातोय त्या संदेश अशा पद्धतीनं दिला जावा की या प्रवृत्तीच कायमच्या ठेचल्या जाव्यात अशा स्वरूपाची मागणी या बंदच्या माध्यमातून होतीये. तुर्तास धन्यवाद अविनाश या संपूर्ण माहितीसाठी.